याचं किंमत आम्ही आम्ही आणला दीड लाख रुपयाला, तीन महिन्याचं पिल्लू. आता याचं तीन वर्ष वय आहे. चार लाखाला मागितला बीडमध्ये. हा म्हणजे लहान आहे हे आणि श- हे जे हाईट आहे तीन फूट, हाईट एक फूट आठ इंच, शिंगांची लांबी आहे एक फूट चार इंच.
बर. बर.
याचं वय आहे ती तीन वर्ष, वजन आहे तीस किलो.
हा.
आणि आकर्षण म्हणून आम्ही घरी पाळायला आणलेला आहे. आणि असं जात आहे चायना झिंग.
जात जात कुठली ते बोकडाची? चायना झिंग.
झिंग, अं, मक्का, हातेघास, गवत, याचा भरडा, मक्का, गुळी पेंट, शेंग पेंट खातं.
बर.
आम्ही याला ए सीमध्ये ठेवतो घरी.
ए सी मध्ये ठेवावं लागतंय.
ए सी आता इथं कूलर कूलर लावला, याला टेम्परेचर मॅनेज झालं पाहिजे इथलं मॅच हवामान.
काय कारण आहे त्याचं? बर.
याचं किंमत आम्ही आम्ही आणला दीड लाख रुपयाला, तीन महिन्याचं पिल्लू.
तीन महिन्याचं पिल्लू होतं आणि आता किती वय आहे त्याचं?
हां, आता याचं तीन वर्ष वय आहे.
तीन वर्ष वय आहे.
साडेचार लाखाला मागितला बीडमध्ये, गेवरा बीड गेवराई प्रदूषणमध्ये साडेचार लाखाला मागितला आहे.
हा हा हा. ह्याचं आता नाव काय ठेवलंय तुम्ही?
सुलतान नाव ठेवलं याचं, सुलतान.